Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेना संपर्क प्रमुख आमदार शिंदेंची शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष काळेंनी घेतली भेट. बंद दाराआड गुफ्तगू, शिवसेना नेते संजय राऊतांच्या भेटीचे काळेंना निमंत्रण. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे नगर शहरात आले होते. यावेळी त्यांनी जिल्हा शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह आमदार शिंदे यांची भेट घेतली. यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर आमदार शिंदे आणि काळे यांच्यात शासकीय बंद दाराआड गुफ्तगू झाली. या चर्चेचा तपशील मात्र समजू शकला नाही, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. यावेळी शहर काँग्रेसच्या वतीने काळे यांच्या हस्ते आमदार शिंदेंचा सत्कार करण्यात आला. तर आमदार शिंदे यांनी किरण काळे यांना शिवसेना नेते संजय राऊत पुढील आठवड्यात नगर दौऱ्यावर येणार असून त्यावेळी त्यांच्या भेटीसाठीचे निमंत्रण दिले, तर शहर काँग्रेसने देखील ते स्वीकारले. यावेळी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे शहर जिल्हा सरचिटणीस दशरथ शिंदे, ओबीसी काँग्रेस विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, काँग्रेस कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, क्रीडा व युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष आकाश अल्लाट, सावेडी काँग्रेस विभाग प्रमुख अभिनय गायकवाड, शहर जिल्हा सचिव शंकर आव्हाड, केडगाव काँग्रेसचे किशोर कोतकर, इंजिनियर सुजित छेत्रे, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसौंदर, ज्येष्ठ नगरसेवक बाळासाहेब बोराटे, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, माजी नगरसेवक योगीराज गाडे, अमोल येवले, हर्षवर्धन कोतकर, स्मिताताई अष्टेकर आदींसह काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.